मेष राशी. मानसिक ताण तुमच्या कामावर परिणाम करू शकतो. ज्ञानी लोकांशी तुमचे चांगले संबंध असतील. आज तुम्ही घरातील छोट्या कामांना प्राधान्य द्याल. व्यवसायात काही अडचणींमुळे तुम्ही नाराज असाल. आज संयमाने परिस्थितीला तोंड द्या. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुम्हाला अनुकूल असेल. तुम्ही मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. वैवाहिक जीवनातील ताणतणाव दूर होईल. तुम्ही बौद्धिक कामाकडे खूप लक्ष द्याल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. मिथुन राशी. परदेशी संस्थांकडून नोकरीच्या ऑफर येऊ शकतात. तुमच्या कारकिर्दीला एक नवीन दिशा मिळू शकते. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. वैचारिक मतभेदांना दूर ठेवूनच काम करा. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामेही करावी लागतील. कर्क राशी. आज तरुण उद्योजकांना आदर मिळू शकेल. मित्रांसोबतचे वैचारिक मतभेद दूर होतील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुमचा सहभाग वाढेल. घरात शांती आणि आनंद राहील. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याचीही शक्यता आहे. सिंह राशी. कुटुंबासोबत बसून गंभीर विषयांवर चर्चा कराल. दैनंदिन कामांबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटेल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या वागण्यावर लक्ष ठेवा. बद्धकोष्ठता आणि गॅसच्या समस्या वाढू शकतात. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. कन्या राशी. आज तुम्हाला खूप उत्साही व ऊर्जावान वाटेल. तुम्ही शारीरिकदृष्ट्या खूप बलवान असाल. जुन्या आजारांचा त्रास कमी होईल. तुम्ही पूजा आणि सत्संगात सहभागी व्हाल. आज मार्केटमध्ये उत्पन्न वाढू शकेल. तूळ राशी. विद्यार्थी उच्च शिक्षणाबाबत खूप काळजी घेतील. तुमच्या समाजात ओळखी वाढतील. घरातील वडीलधारी तुमच्या विचारांशी सहमत होतील. प्रेमसंबंधामध्ये काही गैरसोयींना तोंड द्यावे लागेल. गाडी चालविताना आज सावधच राहा. वृश्चिक राशी. वैवाहिक जीवन आनंदी व उत्साही राहील. तुमच्या अस्वस्थतेवर नियंत्रण ठेवा. कर्ज फेडण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. आज तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराल. इतरांपुढे तुमचे विचार स्पष्टपणे मांडा. धनुराशी. आज तुमची परिस्थिती प्रतिकूल असू शकते. काळजीपूर्वक विचार करूनच कोणताही निर्णय घ्या. तुमच्या जोडीदाराला आरोग्याच्या समस्या असतील. पोटाचे विकार तुम्हाला त्रास देऊ शकतात. विरोधक तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवू शकतात.
मकर राशी. तुमची एखादी जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबातील सदस्य तुमच्याशी खूप चांगले वागतील. तुम्ही तुमच्या यशाचा पुरेपूर आनंद घ्याल. तुमचे मित्र तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. समाजात तुमचे वर्चस्व वाढेल. कुंभ राशी. आज तुमचा स्वभाव थोडा हट्टी असेल. राजकारणातील लोकांच्या समस्या सोडविल्या जातील. विद्यार्थ्यांना अभ्यासात कठोर परिश्रम करावे लागतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. तुम्हाला उधार दिलेले पैसे परत करावे लागतील. मीन राशी. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार वाढू शकतो. तुम्ही नवीन काम सुरू करण्याची योजना आखाल. तुमच्या चुका सुधारण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. मार्केटिंगशी संबंधित कामातून आर्थिक लाभ मिळेल. अडकलेल्या कामांना गती मिळेल.